यवतमाळमधील 98% गुण मिळवणाऱ्या आजींची प्रेरणादायी यशोगाथा. अकोलाबाजार तालुक्यातील मीरा पेंडोर आणि घारफळ तालुक्यातील सुशीला ढोके या दोन साठीच्या आजींनी यवतमाळ जिल्ह्यात अव्वल स्थान पटकावून सर्वांना प्रेरणा दिली आहे. ज्यांनी आयुष्यभर कधीही शाळा पाहिली नाही, पाटीपुस्तक हातात घेतले नाही, अशा या आजींनी प्रौढ शिक्षणाची संधी मिळताच ती सदुपयोग करून सर्वांना धक्का दिला आहे. प्रौढ असाक्षरता परीक्षेत 98% गुण मिळवून या दोन्ही आजींनी ज्येष्ठ महिलांसाठी आदर्श ठेवला आहे. या दोन्ही आजींच्या यशामुळे समाजात शिक्षणाचे महत्त्व अधिकच अधोरेखित होते. हे तर खरंच प्रेरणादायी आहे. या आजींच्या यशातून आपण काय शिकतो? शिक्षणासाठी कोणतेही वय नाही. संधी मिळाल्यास आपण काहीही साध्य करू शकतो. आयुष्यभर शिकण्याची आणि नवीन गोष्टी शिकण्याची वृत्ती बाळगणे गरजेचे आहे. या आजींसारख्या प्रेरणादायी व्यक्ती समाजात असणं हे आपल्या सर्वांसाठी भाग्यवान आहे.
की माणसाचं आयुष्य जे आहे त्याच्यापेक्षा ते सुंदर होण्यासाठी आणखीन मोठ्या प्रमाणात शिक्षणाची गरज आहे. बऱ्याच वेळा असं काही घडतं की काही कारणास्तव आपल्याला शिक्षण मधातून सोडून द्यावं लागतं, परंतु आपल्या मनामध्ये इच्छा असते की आपण पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात यावं. शासनाने स्थापन केलेल्या मुक्त विद्यालयामध्ये आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील सुशीला ढोके आणि मीरा पेंदोर ह्या दोन्ही महिला भगिनी अव्वल आलेल्या आहेत. ही आमच्या यवतमाळवासियांसाठी, ग्रामीण भागासाठी फार महत्त्वाची अशी गौरवास्पद गोष्ट आहे. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाहीत आणि शिक्षणाला वयाचं बंधन नाहीत. माणसाचं प्रत्येक अनुभव हे शिक्षण असतं. माणूस जेव्हा मरतो ते सुद्धा एक प्रकारचं शिक्षण आहे, कारण तो अंतिम अनुभव असतो असं आपण मान्य करतो. याचा अर्थ माणसानं सतत शिकत राहिलं पाहिजे. कोणत्याही कारणास्तव आपण शिक्षणापासून जरी दूर गेलो तरी आपण पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात येण्यासाठी ह्या काही नवीन संकल्पना आहेत त्याचा अंगीकार आपण केला पाहिजेत आणि जास्तीत जास्त शिक्षण कसं घेता येईल, वयाचं बंधन विसरून आपण नेहमी सतत अभ्यास केला पाहिजे असंच आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे खूप खूप आपण अभिनंदन करूया, कारण मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो, तो नेहमी शिकत राहतो, शिकत राहिलं पाहिजे, अध्ययन करत राहिलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
या बातमीमुळे आपल्याला काय प्रेरणा मिळते? आपणही शिक्षणाची संधी मिळाल्यास ती सदुपयोग करणे गरजेचे आहे. आपणही आयुष्यभर शिकण्याची वृत्ती बाळगून नवीन गोष्टी शिकत राहूया. समाजातील अशिक्षित लोकांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे गरजेचे आहे.